नमस्कार सर्वांना, देवशयनी आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. पंढरीची वारी आपल्याला 10 गोष्टी शिकवते पहा. पंढरीची वारी फक्त एक धार्मिक यात्रा नसून ती माणसाच्या जीवनाला, अंतरंगाला कलाटणी देणारी ही यात्रा आहे. माणसाचं पूर्ण अंतरंग बदलतं या वारीने. वारी माणसाला अनेक गोष्टी शिकवते. या 10 गोष्टी ही वारी शिकवते पहा आपल्याला. विनम्रता. लाखोच्या संख्येने वारकरी या वारीला जातात, पण या वारीमध्ये कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही. वारीमध्ये चालताना कोणाला अहंकार होत नाही. अहंकार हा आपोआपच गळून पडतो, कारण की या लाखो समुदायामध्ये कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, कोणी गरीब नाही, कोणी श्रीमंत नाही, सर्वजण विठ्ठलाचे भक्त असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण शिकतो की वारीमध्ये सहिष्णुता आणि संयम असतो बा. उन्हातान्हात, गर्दीमध्ये, त्रासात चालताना संयमाची परीक्षा होते पहा आणि माणसाची खरी ओळख पडते. तिसरी गोष्ट आपण सर्वात महत्त्वाची ती वारीमध्ये शिस्त आणि वेळेचं भान राहतं बा आपल्याला. जाती, धर्म, वर्ग सर्व विसरून एकत्र चालताना माणसाला ची ओळख पडते आपल्याला. सर्व आपण सोबत चालतो. एका गावामध्ये थांबलो की लगेच आपल्याला पुढचा प्रवास करायचा असतो. यामुळे आपल्याला एक प्रकारची शिस्त लागते. तिसरा महत्त्वाचं म्हणजे समानता आणि बंधुभाव. वारीमध्ये आपण ज्यावेळेस चालतो की आपण सर्व समान असतो. यामध्ये कोणत्याही जातीपातीला आपण मानत नाहीत. वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक या वारीमध्ये सहभाग घेतात आणि सर्वजण आपापली जात विसरून विठ्ठल नामाच्या गजरामध्ये सर्व दंग होऊन चालतात. हा सर्वात महत्त्वाचा गुण आपण वारीमध्ये जाताना शिकतो, समानता आणि बंधुभाव. नंतरचा गुण आहे, नंतरची ही गोष्ट आहे की वारीमध्ये चालताना सेवा आणि परस्पराला मदत आपण करतो पहा. वाटेत थांबलेल्या लोकांना काही लोक पाणी देतात, काही लोक अन्न देतात, काही लोक फळे देतात. एक प्रकारे एक सेवा देतात. यातून एक सेवाभाव ही सुद्धा गोष्ट आपण वारीमधून शिकतो पहा. पुढची सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण वारीमध्ये शिकतो की सेवाभाव. आपल्या वारीत दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण शिकतो की आपण स्वतःशी संवाद साधतो. हरिपाठ म्हणताना, विठुरायाचं भजन करताना माणूस अंतरंगामध्ये न्हावून जातो आणि स्वतःशी संवाद साधतो. हा एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण वारीमधून शिकतो. वारीमध्ये दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण शिकतो की माणसाचं मनोधैर्य वाढतं. तहान भूक हरून माणूस चालतो. कधी वारा, कधी पाऊस, या सर्व संकटांवर मात करून माणूस पुढे चालतो. यामुळेच माणसाचा आत्मविश्वास आणि धैर्य वाढतं. दुसरी गोष्ट आपण वारीमधून शिकतो की संकल्प. मी वारी करणार, सुरुवातीपासून चालणार, थेट पंढरपूरवर चालणार, हा माणसाचा संकल्प असतो आणि हा संकल्प माणसाला आयुष्यामध्ये खूप काही शिकवतो. हा एक वारीमध्ये महत्त्वाची गोष्ट आपण शिकतो पहा. दुसरा महत्त्वाची गोष्ट आपण वारीमध्ये शिकतो संतांचे विचार. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव यांचे अभंग माणूस सुरुवातीपासूनच वारीमध्ये गातो, म्हणतो, बोलतो. यातून माणसाला संतांचे विचार पडतात, कळतात आणि माणूस निश्चितच यामधून खूप काही शिकतो. दुसरा महत्त्वाची गोष्ट आपण वारीमध्ये शिकतो की सामाजिक एकात्मता. आपण वारीमध्ये जाताना अनेक बंधू धर्माचे लोक असतात. यातून आपण देव शोधायचा प्रयत्न करतो. म्हणजे या ठिकाणी आपण वारी करताना जातपात मानत नाहीत. निश्चितच ही वारी आपल्याला खूप काही शिकवते. आज लाखो लोक वारीमध्ये विठ्ठल शोधण्यासाठी जातात आणि तो विठ्ठल मिळतोच, सर्वांनाच मिळतो. निश्चितच आपल्याला या 10 गोष्टी पसंत पडल्या असतील. सर्वांना सप्रेम जय हरी, जय विठ्ठल, रामकृष्ण.